काल तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. नगर शहरात दरवर्षीप्रमाणे दुपारी 4 नंतर विविध मंडळांच्या मिरवणुकीस सुरुवात झाली. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मिरवणुकीत अग्रभागी शिवतांडव नृत्याचा जिवंत देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. जय भवानी जय शिवाजीचा अखंड जयघोषात कार्यकर्त्यांचा उत्साह आणि चित्तथरारक शिवतांडव नृत्य अशा शिवमय वातावरणात मिरवणूक पार पडली. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज, श्रीराम, शंकर, हनुमान मूर्तींनी सर्वांचंच लक्ष वेधले होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.